श्री स्वामी समर्थ मित्रांनो, अमावस्या दिवशी कोणताही एक उपाय करा, सर्व त्रासातून मुक्ती होईल. नंबर 1, अमावस्या दिवशी सकाळी स्नान इत्यादी केल्यानंतर कणकेच्या गोळ्या तयार कराव्यात. गोळ्या करताना देवाचे नाव घेतले पाहिजे. त्यानंतर जवळच्या एखाद्या तलावात किंवा नदीत जाऊन तयार केलेल्या कणकेच्या गोळ्या मासोळ्यांना खाऊ घाला. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील बऱ्याचशाच अडचणी दूर होऊ शकतात. या उपायाने बऱ्याच लोकांना अनुभव आलेला आहे. नंबर 2, या दिवशी मुंग्यांना पिठात साखर मिसळून खाऊ घाला. असे केल्याने तुमचे सर्व पापांपासून मुक्ती मिळेल आणि पुण्यकर्म उदय होतील. हेच पुण्यकर्म तुमची मनोकामना पूर्ण करण्यास मदत करतील. नंबर 3, या दिवशी कालसर्पदोषाचे निवारण करण्यासाठी सकाळी स्नानादी करून चांदीचे निर्मित नाग नागिनीची पूजा केली पाहिजे. पांढऱ्या फुलांसोबत याला वाहत्या पाण्यात प्रवाहित करून द्या. कालसर्पदोषापासून मुक्ती मिळवण्याचा सर्वात अचूक उपाय आहे. नंबर 4, ज्यांना कालसर्पदोष असेल त्या व्यक्तींनी अमावस्येच्या दिवशी एखाद्या योग्य ब्राह्मणाला घरी बोलावून घरात शिवपूजन व हवन केले पाहिजे. नंबर 5, अमावस्येच्या रात्री 5 लाल फुलं आणि 5 जळत असलेले दिवे वाहत्या नदीच्या पाण्यात सोडल्याने धनप्राप्तीचे प्रबळ योग बनतात. नंबर 6, अमावस्येच्या रात्री जर तुम्ही काळ्या कुत्र्याला तेल लावलेली पोळी खाऊ घातली आणि ती पोळी कुत्र्याने खाल्ली तर या उपायाने तुमचे सर्व शत्रू शांत होणे सुरू होतील. नंबर 7, या दिवशी दारू इत्यादी मादक पदार्थांचे सेवन नाही केले पाहिजे. नंबर 8, अमावस्येच्या दिवशी भुकेल्या प्राण्यांना भोजन करवण्याचे विशेष महत्त्व आहे. गरजूंना धान्य, कपडे, अंथरूण पांघरूण, पैसे अशा स्वरूपात यथाशक्ती दान करा. प्रगती होण्यास मदत होईल. नंबर 9, घरातील ज्येष्ठ नागरिक आणि आजारी व्यक्तींची सेवा करा. आजच्या दिवशी आंघोळीनंतर आपण घरातील आजारी व्यक्तीच्या कपड्यातील एक छोटा धागा काढून तो कापसासोबत जोडा आणि त्या कापसाची वळून वात तयार करा. या वातीचा आणि मोहरीच्या तेलाचा वापर करून दिवा पेटवा. हा दिवा हनुमान मंदिरात ठेवा. आजारी व्यक्तीला आराम पडेल.
नंबर 10, लिंबू घेऊन त्याचे 4 तुकडे करा आणि चौकात जाऊन ते तुकडे गुपचूप 4 दिशांना 4 तुकडे या पद्धतीने टाका. कामाच्या ठिकाणी आपली प्रगती होईल. नंबर 11, देवीच्या मंदिरात जाऊन नारळ फोडा. यातील खोबऱ्याचे 42 तुकडे करा. यातील 3 तुकडे शंकराला आणि 9 तुकडे कुमारिकांना वाटा. 2 तुकडे शिंप्याला, 2 तुकडे माळ्याला आणि 2 तुकडे कुंभाराला प्रसाद म्हणून द्या. 4 तुकडे स्वतः प्रसाद म्हणून घ्या आणि उर्वरित सर्व तुकडे मंदिरात आलेल्यांना प्रसाद म्हणून वाटा. एखादे महत्त्वाचे अडलेले काम पूर्ण होण्यास मदत होईल. नंबर 12, पाणी असलेला नारळ घेऊन त्यावर लाल धागा 7 वेळा गुंडाळा आणि आपल्या इष्टदेवाचे नामस्मरण करून हा नारळ वाहत्या पाण्यात सोडा. प्रगती होण्यास मदत होईल. नंबर 13, 5 लाल फुले आणि 5 तेलाचे दिवे वाहत्या पाण्यात सोडा. कौटुंबिक अडचणी दूर होण्यास मदत होईल. सूर्यास्तानंतर हा उपाय करणे सर्वाधिक लाभाचे होईल. नंबर 14, आंघोळ करून देवी मातेची पूजा करा. धूप दीप यांनी देवीची सेवा करा. तांदूळ वापरून देवीसमोर हवन करा. आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत होईल. नंबर 15, दूध आणि तांदूळ यांचा वापर करून खीर तयार करा. गोवऱ्या जाळून त्यावर खिरीचे भांडे ठेवून खीर तापवून घ्या आणि दक्षिण दिशेला पितरांचे स्मरण करून ही खीर कावळ्यांसाठी म्हणून मोकळ्या जागेवर ठेवा. खीर ठेवल्यावर दक्षिण दिशेला नमस्कार करा आणि पितरांचे स्मरण करून कळत न कळत त्यांच्या सेवेत झालेल्या चुकांसाठी माफी मागा. प्रगती होण्यास मदत होईल. खिरीचा उपाय शक्य नसल्यास घरातील ताज्या अन्नाचे ताट तयार करा. हे ताट दक्षिण दिशेला पितरांची आठवण करून कावळ्यांसाठी म्हणून मोकळ्या जागेवर ठेवा. पितरांचे स्मरण करून नमस्कार करा आणि झालेल्या चुकांसाठी माफी मागा. प्रगती होण्यास मदत होईल. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय श्री राम. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.